संतनगरी शेगाव येथून आलेले आपले ज्येष्ठ गुरुबंधू, जे सत्संगामध्ये ग्रंथामध्ये ज्ञानदान करत असतात, दत्तभक्त परायण डॉक्टर विजयभाई हिंगणे साहेब आपलं भक्ताच्या कल्याण या विषयावर मनोगत व्यक्त करतील अशी त्यांना विनंती करतो. आनंद देव दत्त, आनंद देव.
या मार्गाचा अभ्यास करणारा आहो समजा अभ्यासी आहे, विद्यार्थी आहे की नाही. विद्यार्थ्याचं कसं असते, विद्यार्थी पहिले विचारत राहते, आहे की नाही. आज तुम्ही सगळे सिनियर लोक आहे, बरोबर की नाही? म्हणून म्हटलं नाही, भाविकांचा मेळा आज तुम्ही बोला, आज येथे झालो गोळा, आनंदाचा सोहळा आज पाहू ज्ञान डोळा.
आज येथे झालो गोळा, गोळा आनंदाचा सोहळा आज पाहू ज्ञान डोळा.
म्हणून पहिलेच ताराचंदजी महाराजांनी आपल्याला सुंदर सांगितलं की सुरुवातीला जर आपल्याला त्या परमात्म्याचं ध्यान करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला काय पाहिजे?
ज्ञान.
ज्ञान पाहिजे, है ना. आणि अशा त्या ज्ञानाच्या दृष्टीनं जर ज्ञानाची दृष्टी आपल्याकडे प्रत्येकाकडे असली तर आपल्याला तो आनंदाचा सोहळा हा पाहता येतो, जो आपण आता हा कालपासून आपण आजपासून आपण हा पाहत आहे. खरोखर प्रथमतः मला तुमचं सर्वांचं खूप कौतुक करावं असं वाटून राहिलं की खरोखर म्हणजे मी अपेक्षाही नव्हती केली एवढ्या शांत चित्तानं आणि एवढ्या शिस्तीमध्ये आपला हा कार्यक्रम सुरू आहे. म्हणून प्रथम सर्वांविषयी आपण टाळ्या वाजवूया. आनंद चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर प्रथम त्या दत्तात्रय प्रभूचे नमन करूया. तसेच व्यासपीठावर उपस्थित आदरणीय भगवानगीर बापू की ज्यांच्या संकल्पनेतून आज आपण हा क्षण पाहून राहिलेला आहे, तसे आमचे आदरणीय भगवानगीर बापू, तसेच ज्याच्यामुळे आपण जुळलो याची संकल्पना असलेले आमचे आदरणीय ताराचंदजी महाराज आणि सोबतच त्यांचे सहकारी परज्ञानाचे गाडे अभ्यासक आपल्या सर्वांचे आवडते मेंढे मामा, तसेच मंचावर उपस्थित बाळापुरे साहेब, बारब्दे साहेब आणि शेडोलकर तात्या, सर्वांच्या चरणी कोटी कोटी वंदन. आणि आपण जे सर्व या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, आपल्या प्रत्येक गुरुबंधू गुरुभगिनीच्या चरणी कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. म्हटलेला आहे भाविकांचा मेळा आज इथे झालो गोळा, आनंदाचा सोहळा आज तुम्हाला येत नाही काय?
पाहू ज्ञान डोळा.
माझं केव्हाही काही भाषण नसते, आपलं जे असते चालता बोलता कार्यक्रम असते, आहे की नाही? आपल्याला की जास्त यातलं समज, तुम्ही बोलले तर मला बोलता येते. बघा आता आपण थोडक्यात पाहू, वेळ कमी असल्यामुळे, तसंही वेळ कमी आहे, जीवाची काही गॅरंटी नाही, आहे की नाही? बघा काय दिसतंय तुम्हाला? हा, काय दिसतंय? कशाचा डब्बा आहे? रसगुल्ले. आज पहा बरं सगळे खुलले की नाही? सगळ्या चेहऱ्यावर खुलले आता बाबा, टोपी टोपी शांत होते सगळे. हा आहे रसगुल्ल्याचा डब्बा. याच्या अंदर काय असेल? रसगुल्ले असते नाही की नाही? थोड्या वेळ भेटून जाते. हा, तर बघा
तर माईक बंद करा ना, वरून बंद करा.
या ठिकाणी
जीव
आपण कोण आहे? पण आपण नेहमी कोणत्या भावामध्ये जगतो?
देवभाव
देहभावामध्ये जगतो, है ना? जसं आपण म्हटलं रसगुल्ल्याचा डब्बा आणि याच्या अंदर जो दिवा आहे, हा दिवा म्हणजे एक आहे, हे ज्योत आहे. परंतु आपल्याला हे माहीत नसते. आता ज्योत लागलेली आहे का? हे
नाही.
लागलेली नाही आहे. आता आपण एक काम करू, असं जेव्हा आपण दिव्याची ज्योत लागलेली नाही आणि आपण इकडून तिकडे फिरून आलो, समजा आता रात्रीची वेळ आहे, लाईन गेलेली आहे, हा दिवा आपण फिरून आलो घेऊन, प्रकाश दिसेल का आपल्याला? याचा प्रकाश पडेल का?
नाही.
नाही पडणार. म्हणजे आपल्याला जर मध्ये गोटा असला दिसेल का? म्हणजे ठेचा लागतील. काय होईल? ठेस लागेल, आपण रक्तबंबाळ होऊ. आणि असंच आपण आपल्या संसारामध्ये आपला हा ज्ञानाचा दीपक हा विझलेला आहे. आता हा प्रकाशित कसा होईल? चूक कुठे होते? आता बघा, आपण सहज म्हटलं की हा आहे रसगुल्ल्याचा डब्बा आणि याच्यामध्ये असेल रसगुल्ले. रसगुल्ल्या डब्बा असल्यावर दुसरं काय असणार आहे? बरोबर. तर आता आपण पाहू याच्यामध्ये काय आहे. काय दिसलं?
दिवा.
काही दिसलं का तुम्हाला? हा,
निरंजन
अरे बोलत नाही कोणी.
काचेची बॉटल दिवा.
काचेची बरण्या दिवा लावला त्याच्यावर.
नाही नाही, सगळ्यांनी बोला, मामा तर बोलतातच नेहमी. आता हा दिसते आपल्याला रसगुल्ल्याचा डब्बा, आता याच्या अंदर काय दिसून राहिला? काचाची बरणी आणि त्याच्यामध्ये दिवा. बघा, आपण सर्वजण नाम घेतो, त्या ईश्वराला शोधार्थ जाऊन राहिलेला आहे, है ना? ईश्वराला शोधार्थ आणि प्रत्येकाला पाहिजे ना ईश्वर. पाहिला आपण तर गु म्हणजे अंधकार आणि गु म्हणजे प्रकाश. अज्ञान अंधकाराकडून प्रकाशाकडे नेण्याचं कार्य आहे आपल्या गुरूंचं. आणि म्हणून गुरु काय करतात की आपल्या आत्म्याची ज्योत प्रज्वलित करतात, त्या दत्तात्रय महाराजांच्या ज्योतीला ज्योत मिळवतात. आणि मग आपल्या अंदरचा ज्योत प्रकट झाल्यामुळे काय होते? प्रकाश होतो. पण प्रकाशामुळे काय होते की आपल्याला दिसते की काय करायला पाहिजे, काय केलं नाही पाहिजे, बरोबर? मग आता ज्ञानानुसार आपल्याला जे जे सांगितलेलं आहे की हे करायला पाहिजे, ते कोणी करायला पाहिजे? आपण करायला पाहिजे की देवान करायला पाहिजे?
आपण.
कारण हे असते आपल्याकडे की बा जे काही करेल ते कोण करते? करता करता देव आहे. मग नामस्मरण करायला गुरु महाराज सांगितलं, ज्ञान दिलं ना आपल्याला. ज्ञान दिलं म्हणजे काय दिलं? नाम दिलं आणि नामासोबत आचरण सांगितलं.
नाम दिलं.
अतऋषी अनुसया माता जे आपले आदर्श आहेत, यांच्यापासून आपण तर त्यांच्या पावलावर पाऊल टाकत टाकत जायला पाहिजे ना आपण. युक्त ज्ञान आणि सोबत काय दिलं? नाम. मग हे नाम जे आहे हे किती वेळासाठी घेतलं पाहिजे? अखंड अहर्निश अहर्निश नामस्मरण घेतलं पाहिजे. आणि बघा आता या प्रयोगाद्वारे तुम्हाला हे लक्षात येईल की आता आपण गुरु महाराजांना सांगितल्याप्रमाणे प्रकाश पडला, नामही आपलं घेणं सुरू आहे, है ना? म्हणून आपली ज्योत ही तेवत आहे. दिसून राहिली सगळ्यांना ज्योत? आता ही ज्योत कशामुळे तेवत आहे? तेलामुळे. अजून काय आहे?
वात.
वातीमुळे. अजून काय आहे? पणतीमुळे. ओके, बरोबर, सगळे उत्तर बरोबर आहे. अजून कशामुळे चालू आहे? हा, प्रज्वलित केली म्हणूनही बरोबर आहे. अजून?
ऑक्सिजन.
करेक्ट.
ऑक्सिजन.
<laughs> म्हणजे हे सगळे उत्तर तर बरोबरच आहे. तुम्हाला समजलं नाही का? टाळ्या वाजवा सर्वांनी.
तर ऑक्सिजन जर नसेल तर ही ज्योत चालू राहील का? म्हणून आपल्या निज भक्ताचं कल्याण याच्यामध्ये आहे. कशामध्ये आहे? नामामध्ये आहे. नाम जे आहे ना, नाम, हे नाम आपलं काय आहे? श्वास आहे, श्वास. आणि जोपर्यंत नाम सुरू आहे तोपर्यंत आपण जिवंत आहोत. म्हणता ना आम्ही नाम विसरतो, आम्ही नाम विसरतो म्हणजे काय? आम्ही मेलो काय? मृत्यू म्हणजे कसं म्हणतात? मृत्यू झाला म्हणजे आपल्याला काय होते? काय होते? दुःख होते, दुःख होते ना. मग जेव्हा आपण हा श्वास विसरतो घ्यायला तेव्हा आपल्या जीवनामध्ये काय येते? दुःख येते. आणि म्हणून अहर्निश नाम आपण घेतलं पाहिजे. आता समजा आपण हे नाम जे आहे हे आता सांगितलं ताराजी महाराजांनी का ऑक्सिजनमुळे आहे, बरोबर? तर ऑक्सिजन म्हणजे काय? आपलं नाम आहे. समजा हे नाम घेणं आपण बंद केलं, काय झालं?
विजला.
नाम घेणं बंद केलं, काय झालं? विजला. मग आता हा विजलेला दिवा प्रकाश दाखवेल का आपल्याला?
नाही.
म्हणजे आपल्याला ठेचा लागतील. अशा रीतीनं आपलं नाम आहे. हे मुद्दामून तुम्हाला प्रयोगातून यासाठी सांगितलं की नामस्मरण करायला पाहिजे हे सगळ्या ठिकाणी सांगितलं जाते. नामस्मरण केलं पाहिजे हे आपल्यालाही वाटते, पण जेव्हा काही प्रॅक्टिकल पाहतो की नाही आपण, हे दिव्याची ज्योत तुम्ही पाहिली ना, ही काय झाली? हळूहळू विजली. त्याच्यामध्ये जेवढा ऑक्सिजन असेल तेवढा वेळ ती समजा ती 2-3 क्षण चालू राहिली. असा आपला आनंद जो आहे ना, आपल्या जीवनातला आनंद आहे, असा आनंद हा नित्य निरंतर तेवत राहण्यासाठी त्या नामस्मरणामध्ये नित्य निरंतर आपण असलं पाहिजे. कधीही त्या नामाशी विसंबलं नाही पाहिजे. ते नाम घेत राहिलं तर आपल्याला तो आनंद आपल्याला मिळत राहील. असं आपण मुळात कोण आहोत तर आपण हा डब्बा जो वरचा दिसतो आपल्याला, हे म्हणजे आपलं सत्य स्वरूप नाहीये. या शरीराच्या आतमध्ये एक ज्योत आहे, त्याला आपण जीव म्हणतो. आणि हा आत्मा आणि हा शरीर, शरीर म्हणजे जीव, जीव आणि आत्मा असं मिळून आपण याला काय म्हणतो? जीवात्मा. परंतु आपला नेहमी भाव असते देहाचा, मी आणि माझं. मी कोण? मी विजय हिंगणे. मी कोण? मी अमुक, मी तमुक. आणि त्या नाते जे काही आपले असले ते नाते म्हणजे मैं और मेरा.
मी आणि माझं ह्याच्यातच आपण जगत राहतो आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये दुःख राहते. म्हणून आपण आनंदाचे भक्त आहोत. त्या आनंदाला नित्य निरंतर आपण प्राप्त करून घेतलं पाहिजे. तर ते जे आपलं स्वरूप आहे ते ज्योती स्वरूप आहे. ते ज्योती स्वरूप ते कसं आहे की आपण आनंद स्वरूप आहोत. आपण काय आहे? आनंद स्वरूप आहे. आपण मुळात शांत स्वरूप आहे. म्हणून आपल्याला जे नामाचे शब्द दिलेले आहेत त्या नामाच्या शब्दामध्ये आपण न्हालो पाहिजे. नामाचे शब्द आहेत ना, नाम गुरु महाराजांनी सांगितलेले आहे, नामस्मरण करून राहिलो. तर तुम्ही आता इथून थोडस जर म्हणजे तुम्हाला जर त्याचे जास्त बेनिफिट पाहिजे असतील तर पूर्ण आपला देहभान विसरून मी कोण आहे?
जीवात्मा.
आत्मा. या शरीराला चालवणारी कोण आहे? आत्मा आहे, ज्योत आहे. ज्योत म्हणजे कशी आहे मग? आता शरीर दिसते पण शरीरावर का आपण नाही, आत्मा दिसते काय? आपण म्हणतो आत्मा ज्योत आहे, मग ज्योत दिसते की नाही? मग ती ज्योत कशी? पासून निर्गुणापासून सगुणाकडे.
सगुणाकडे.
तर ती जी ज्योत आहे ते ज्योत म्हणजे आपण आनंद स्वरूप आहोत. आपण आनंद म्हणून म्हटलेलं आहे जीव आनंदाचा, आनंद जीवाचा संबंध मुळीचा विरळा जाणे.
स्वरूप आनंद जीवाचा,
आता हा संबंध कायम ठेवून आपल्याला इथून पुढे नामस्मरण जे काही असेल ते या हिशोबाने आपल्याला नामस्मरण करायचं आहे. पहा तुम्हाला काय मजा येते. आनंद हा शब्द म्हटल्याबरोबर आपलं मन प्रफुल्लित व्हायला पाहिजे, आपलं मन आनंदित व्हायला पाहिजे. आनंदाच्या सागरी आनंदाच्या लाटा. तर अशा रीतीनं त्या आनंद स्वरूपामध्ये आपण टिकून त्या आनंदाला प्राप्त करून घेऊया. आणि आपल्या जो स्वतःचं स्वरूप आहे, किती वेळ आहे ना, तर आपल्या स्वस्वरूपामध्ये आपण आनंद स्वरूप जसं आहे त्यासोबत आपण कसं आहे, प्रेम स्वरूप आहे, आपण शांत स्वरूप आहे, आपण ज्ञान स्वरूप आहे. फक्त आपलं ज्ञान हे दीपकाची ज्योत जशी बुजलेली होती, परंतु आज या ऑनलाईनच्या माध्यमातून खरोखर त्या दत्तात्रय महाराजची अनंत कृपा की त्यांनी खरोखर अशी बुद्धी दिली आणि त्या कोविडचे उपकार, कोविड आला तेव्हा की ते त्या हिशोबानं निमित्त झालं आणि सर्व विभूतींना ही कल्पना सुचली आणि आज त्याच्यामुळे आपण सर्वजण या ठिकाणी या आनंदाचा सोहळा आपण पाहत आहोत. ठीक आहे. आनंद देव दत्त, आनंद.
करावयाचे प्रयत्न म्हणजे आनंद दत्तप्रभूचं नाम स्मरण आहे, याशिवाय दुसरा पर्याय नाहीच. हे आपल्याला डॉक्टर साहेबांनी समजून सांगितलेलं आहे. सर्व गुरुबंधू आणि भगिनींच्या वतीनं तर डॉक्टर साहेबांना कोटी कोटी प्रणाम, त्यांना धन्यवाद देतो. आनंद देवदत्त एकदा टाळ्या वाजवून स्वागत करूया. यानंतर आमंत्रित करीत आहोत आहे जीवाचं आणि देहाचं नातं, वास्तव काय आणि अवास्तव काय, दिव्याच्या प्रयोगाच्या माध्यमातून आपल्याला समजून सांगितलं. जीवाचं कल्याण कसं होईल, ज्ञान कसं होईल आणि ते ओळखावं कसं, हे सर्व साध्य करण्यासाठी.